हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आता भरपूर असे सण येत आहे आणि आपण प्रत्येक सणाला काहीतरी गोड नैवेद्यासाठी बनवतो किंवा बाहेरून मागवतो. पण बऱ्याच वेळेस एवढ्या सणांना प्रत्येक वेळेस बाहेरून मागवायला आपल्याला परवडत पण नाही. मग असा विचार करतो की घरात काहीतरी छान असं बनवावं किंवा कोणी पाहुणे आलेले असतात तर मग प्रत्येक वेळेस पाहुण्यांना नवीन काहीतरी मागवण्यापेक्षा घरात अगदी घरगुती साहित्यामध्ये छान असा गोडाचा पदार्थ मी बनवणार आहे आणि त्याला बाहेरून काहीही आणायची गरज नाही, जास्त खर्च नाही, फक्त घरातल्या पदा म्हणजे जे पण साहित्य आहे आपल्याकडे त्याच्यामध्येच हा पदार्थ मी तुम्हाला शिकवणार आहे आणि दाखवणार आहे. चला मग आपण बनवूया. त्याच्या आधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका बरं का. तर आपल्याला बनवायची आहे ही खूप छान अशी Mithai आणि आता भरपूर असे सण येत आहे आणि सण म्हटलं म्हणजे आपण काहीतरी गोडाचा पदार्थ एकतर घरी बनवतो नाहीतर बाहेर तरी मागवतो. पण बाहेरून मागवायचं म्हटलं म्हणजे ते ते खूपच महाग पडतं आणि प्रत्येक सणाला आणायला नाही परवडत, त्याच्यामुळे आपण घरीच बनवायचा प्रयत्न करतो. पण असं वाटतं की काहीतरी असा पदार्थ पाहिजे की तो कमी वेळात झाला पाहिजे, आपला वेळही वाचला पाहिजे, कारण सण म्हटलं म्हणजे भरपूर कामं असतात, इतरही स्वयंपाक असतो आणि पूजा असते, काही असतं, भरपूर असे कामं असतात. त्याच्यामुळे मग गोड काय बनवायचं आणि कमी वेळेत काय बनवायचं असा आपण विचार करतो. तर त्याच्याचमुळे मी हा पदार्थ बनवते आणि तुमच्याबरोबर शेअर करते की वेळही कमी आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण फक्त हे आपल्या घरगुती साहित्यामधून हा पदार्थ बनवणार आहोत. कोणतीही गोष्ट मा बाहेरून आणायची आहे व याला खूपच गरज आहे बाहेरून आणायची असं नाही, अगदी घरगुती साहित्यामधून आणि खूप छान अट्रॅक्टिव्ह आणि टेस्टी अशी ही Mithai बनणार आहे. तर चला मग मी सांगते तुम्हाला कशा पद्धतीने ही Mithai बनवायची. तर मी आता गॅसवर ठेवलेली आहे कढई तापत आणि कढई लो फ्लेमवरच तापवलेली आहे आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये दोन चमचे तूप आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये एक वाटी रवा. लक्षात ठेवा, फक्त आपल्याला एक वाटी रव्यापासून ही Mithai बनवायची आहे आणि आणि जो गॅस आहे ना तो अगदी लो फ्लेमवरच राहू द्यायचा आहे, फास्ट करायचा नाही आहे बिलकुल, नाही तर मग आपण जे पदार्थ बनवतो ते जळू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळे जे पदार्थ आहेत ते अगदी लो फ्लेमवर करायचे. बाय चान्स एखाद्या वेळेस थोडाफार फास्ट केला तर केला, पण जास्त फास्ट करायचंच नाही बिलकुल त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी अर्धी वाटी खोबरं किसून. मी हे घरीच खोबरं किसून टाकलेलं आहे, तुम्ही रेडीमेडचं खोबरं हे यूज करू शकतात, पण मी आता घरगुती साहित्यामधूनच बनवते Mithai, त्याच्यामुळे घरातच होतं खोबरं, मी तेच यूज केलेलं आहे. आणि त्याला आपल्याला मस्त हलवायचं आहे, त्याचा रंग थोडासा चेंज होस तोपर्यंत त्याला गरम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर टाकलेले आहे मी अर्धी वाटी साखर. एक लक्षात ठेवा, एक वाटी जर तुम्ही रवा घेतला तर अर्धी वाटी साखर घ्या तुम्ही, म्हणजे जितका रवा घ्याल त्याच्या अर्धी वाटीच साखर घ्यायची, म्हणजे जेवढा रवा घ्याल त्याच्या निम्मीच साखरचा वापर करायचा आहे. आणि खोबरंसुद्धा साखर जेवढी घ्याल तेवढं खोबरं घ्यायचं आहे. तर त्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, त्याचा कलर चेंज होस तोवर त्याला हलवतच राहायचं आहे. काल ते खाली लागलं नको पाहिजे, त्याचा जळालेला चव यायला नको पाहिजे, त्याच्यासाठी पटापट त्याला हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने त्याचा थोडा कलर चेंज झालेला आहे, गुलाबी असा कलर झालेला आहे. आणि मी सगळं जे आहे ना अगदी मंद गॅसवरच करते, अगदी लो फ्लेमच आहे गॅसची, त्याच्यामुळे लागायचा प्रश्न येतच नाही, जळायला नको ते खाली. त्याच्यानंतर एक वाटी मी दूध टाकलेलं आहे. दूध जे आहे ना अगदी थंड नाही आहे, मी फ्रीजमधून काढून ठेवलं होतं एक तासवरती, म्हणजे मीडियम केलं त्याला आणि त्याच्यानंतर हे टाकलेलं आहे. आणि त्याला खूप छान असं मिक्स करायचं आहे. तर याचं प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या. एक वाटी जर रवा घेतला तर अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी खोबरं आणि एक वाटी दूध. जेवढा तुम्ही रवा घ्याल तेवढंच दूध घ्यायचं आहे आणि त्याला मस्त असं मिक्स करायचं आहे. अगदी छान मिक्स होतं ते, त्याचा त्याला जास्त खाली जळायला नको अशा पद्धतीने त्याला पटापट हलवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये गाठ वगैरे पडायला नको, त्याच्यामुळे त्याला असं व्यवस्थित पूर्ण प्लेन असं व्हायला पाहिजे. ते असं मिक्स करतच राहायचं आहे पटापट, अगदी छान असं. आणि आता मी केला आहे गॅस बंद आणि त्याच्यानंतर त्याला काढते एका ताटामध्ये. अशा पद्धतीने हा गोळा तयार होईल. आणि याला आता थोडा गरमच आहे तो, त्याला थोडं गरम गरमच मी चमच्याने करणार आहे, कारण आपल्या हाताला चटके लागतात, त्याच्यामुळे थोडं चमच्याने परतवून घेणार आहे त्याला, अगदी तो गार झालं पाहिजे अशा पद्धतीने, कारण खूप चटके लागत आहे, खूपच गरम आहे. आणि त्याला अगदी आपल्याला प्लेन करायचं आहे, आपण जशी कणिक मळतो ना त्या पद्धतीने प्लेन करायचं आहे. तर त्याला असं हलवतच राहायचं आहे गार होण्यासाठी. ते थोडं गार झालं की मग आपण हाताने करू. अशा पद्धतीने त्याला छान असं करून घ्यायचं आहे. तर हे बघा आता ते थोडंसं गार झालेलं आहे आणि मग मी हातानेच त्याला प्लेन करते. अगदी प्लेन झालं पाहिजे ते, आपण जशी कणिक मळतो ना त्या पद्धतीनेच होतं ते, खूप छान होतं. तर हे बघा अशा पद्धतीने मी त्याला पूर्ण प्लेन करून घेणार आहे. ते गार झाल्यामुळे ते हाताने करता येतं आहे मला. हे बघा अशा पद्धतीने अगदी प्लेन असा गोळा तयार झाला, अगदी सॉफ्ट सॉफ्ट लागतोय तो माझ्या हाताला तर, कारण त्याच्यामध्ये तूप आणि दूध दोघंही असल्यामुळे अगदी सॉफ्ट होतो तो. तर हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण प्लेन करून घेतला आहे हाताने आणि त्या अशा पद्धतीने लांब त्याचा असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा अगदी छान असा गोळा तयार झाला, अगदी सॉफ्ट सॉफ्ट आपला. बघा अशा पद्धतीने.
तर आता हा झालेला आहे आपला गोळा तयार, Mithai तयार. चला मग आता त्याला पुढे काय करायचं ते मी सांगते. तर ते मी एका डिशमध्ये फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि याला ठेवणार आहे मी फ्रीजमध्ये अर्धा तास, त्याला गार होस तोपर्यंत. आणि अर्धा तास झाल्यानंतर त्याला आता मी काढणार आहे. हे बघा आता झाला आहे अर्धा तास ठेवून त्याला, आणि आता मी काढलेला आहे. अगदी छान झाला आहे आपला तो गोळा तयार. तर चला मग आपण त्याची करूया Mithai तयार. हे बघा अशा पद्धतीने मी त्याला सुरीने कापून घेणार आहे. त्याला आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकतात. तर हे बघा अशा पद्धतीने मी त्याला कापून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने गोल गोळे तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही करू शकतात, कारण याला पाहिजे तसे शेपही आपण देऊ शकतो. हे बघा आता तो गार झाल्यामुळे अगदी छान असा होतोय. हे बघा खूप सॉफ्ट झालेलं आहे ते, खूप छान असं झालेलं आहे आपली Mithai तयार. ह्या मिठाईला फक्त पाचच मिनिट लागतात, जास्त वेळ लागतच नाही. फक्त त्याला फ्रीजमध्ये ठेवायलाच तेवढा अर्धा तास लागतो आणि बनवायला तर काहीच वेळ लागत नाही. त्याच्यामुळे आपण ते अगदी झटपट केव्हाही बनवू शकतो. आता अर्थातच आपल्याकडे भरपूर सण येतात, आता गणपती बसणार आहेत तर गणपती बाप्पाला नैवेद्य रोज काय दाखवायचा, तर मग अशा पद्धतीने आपण ती Mithai करू शकतो आणि केव्हाही यूज करता येते आपली ही. फ्रीजमध्ये पण दोन तीन दिवस राहू शकते ही Mithai आणि त्याला आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने डेकोरेट करू शकतो. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर यात तुम्ही ड्रायफ्रूटचा पण वापर करू शकतात, अगदी बारीक किस करून, आणि नाहीतर मग वरूनही अशा पद्धतीने ड्रायफ्रूट काही यूज करू शकतात त्याला डेकोरेशन म्हणून. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याला डेकोरेशन करू शकता. तर ही खूप सुंदर अशी दिसायलाही छान दिसते. आता अर्थातच रक्षाबंधन येते, तर रक्षाबंधनला काय करायचं म्हणून अशी अट्रॅक्टिव्ह अशी आपण Mithai बनवू शकतो. आणि रक्षाबंधन म्हटलं म्हणजे भरपूर धावपळच असते, आपल्याकडे पाहुणे पण आलेले असतात, तर मग पटकन काहीतरी Mithai बनवायची, तर मग अशा पद्धतीने आपण अगदी पाचच मिनिटात ही Mithai बनवू शकतो. हे बघा किती सुंदर अशी दिसायलाही छान, चवही छान आणि टाईमही कमी. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे फक्त घरगुती साहित्यामधून आपल्या घरामध्ये जे आहे त्याच्यानेच अगदी पटापट आपण अशी पटकन ही Mithai बनवू शकतो, अगदी झटपट. तर ही बघा आपली Mithai किती छान अशी तयार आहे ना. तर मग तुम्हाला ही Mithai आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर अशा भरपूर अशा Mithai आता मी टाकणारच आहे, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.